जालना जिल्ह्यातील अकोला देव सर्कलमध्ये शैक्षणिक व आरोग्य या बाबींची अत्यंत मोठ्या प्रमाणात कमतरता दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर आपण आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी सज्ज आहोत, असे अकोला देव जिल्हा परिषद सर्कलचे इच्छुक उमेदवार जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ तसेच कलावती हॉस्पिटल जालना जिल्ह्याचे संचालक डॉक्टर कृष्णा कोरडे यांनी म्हटले आहे. मतदार बंधू भगिनी यांनी आपणास संधी दिली असं अकोला देव सर्कलचा आपण नक्की कायापालट करणार आहोत, असा विश्वास डॉक्टर कृष्णा कोरडे यांनी व्यक्त केला आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक दर्जामध्ये चांगले शिक्षण मिळावे, शैक्षणिक दर्जा सुधारावा, गोरगरीब सर्वसामान्य लोकांना उत्तम दर्जाचे आरोग्य सेवा मिळाव्यात, ग्रामीण भागात चांगले सिमेंट रस्ते व्हावेत, शासनाच्या सर्व योजना या अकोला देव सर्कलमधील लोकांपर्यंत मिळाव्यात, याच उद्देशाने आपण लोकांच्या सेवेसाठी निवडून लढवत असल्याचे डॉक्टर कृष्णा कोरडे यांनी सांगितले आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.